सगळ्या मित्रांना नमस्कार. मी तुमचा दोस्त Atul Gaikwad आणि तुमचं माझ्या Atul Gaikwad daily vlog या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ काढायचा उद्देश हाच होता की आत्ता मी रस्त्यानं चालतोय आणि रस्त्यानं चालत असताना एक आजीबाई आहेत आणि आजीबाई या मेंढ्या आणि शेळ्या घेऊन रस्त्यानं चालत आहेत. संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, दिवस मावळाचा टायमिंग झालेला आहे आणि दिवस मावळाचा टायमिंग झाल्यानंतर घरी जायची ती सगळ्या प्राण्यांची पशूंची ओढ असते. तसेच त्या आजीबाई आपल्या शेळ्या आणि मेंढ्या घेऊन रस्त्यानं चालत आहेत. मी पण चालतोय, माझ्या धापा भरतायत. मी चालून चालून आता लांब आलो, मी जवळजवळ घरापासून तीन किलोमीटर आलेलो आहे आणि दिस चा चालता चालता मला अचानक त्या आजीबाई दिसल्यामुळे एक छोटासा ब्लॉग बनवावा म्हणून मी तुम्हाला हा एक व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओ शेअर करतो आहे. तर काय नाही, फक्त त्या आजीबाई आहेत आणि त्या आजीबाई एवढं सत्तर पंच्याहत्तर वय झाले त्यांचं आणि त्या वयामध्ये सुद्धा त्या शेळ्या मेंढ्या राखतायत. पन्नास शेळ्या आहेत त्यांच्याकडे आणि त्या पन्नास शेळ्या त्या घेऊन त्या दररोज चारायला जातात. एकटेच असतात, पण कष्ट कष्ट कसं कर- करायचं हे त्यांच्याकडून शिकावं. पन्नास शेळ्या आहेत, त्या दिवसभर शेळ्याची गुण तुमच्या स- अंग मी सांगतो तुम्हाला त्या शेळ्याचे गुण काय असतात. शेळी हीच कितीही गवत असलं तर ती शेळी कधी एका जागी खात नाही, ती फक्त शेंड खोडायचा प्रयत्न करते. ती शेंड खोडत असते, फक्त कवळं कवळं गवत खायचा प्रयत्न करते. आज हिथलं थो थोडंसं हिथलं खाणार, पुन्हा तिथलं खाणार. ही शेळ्या आणि मेंढ्याची चाल असते ही. त्यामुळे शेळ्या इतक्या त्रास देतात राखणाऱ्या माणसाला. तर त्या आजीबाई आहेत आणि आजीबाईवर थोड्याशा दोन छोट्याशा गप्पा मारल्यात. चला आपण आता दाखवते मी तुम्हाला, चला. तर बघा एवढा धुरळा आहे, एवढा धुरळा. आणि हे जे दिसतात तुम्हाला हे आजीबाई आहेत, शेळ्या राखतायत, मेंढ्या राखतात आणि मेंढ्या राखत राखत बघा त्या मेंढ्याच्या पाठीमागे चालल्यात. आता संध्याकाळच्या वाजलेत साडेसहा, म्हणजे सहा जवळजवळ वाजलेत आणि मेंढ्याचा घरी जायचा टायमिंग आहे. आणि मी आलतो वॉकिंगला फिरायला आलोय. तर मेंढ्याचा धुरळा बघा कसा उडतोय. ती मेंढ्या चालताना नीट चालतात का? शेळ्याचे जे गुण असतात तुम्हाला त्या शेळ्याचा गुण दाखवतो. रस्त्यानं कधी चालणार नाहीत ते बघा, पलीकडल्या बाजूला बघा शेळ्या मुद्दाम पिकातून चालणार. आणि त्या आजीबाईचं वय बघा किती आहे, वय आहे तरी सुद्धा आजीबाई शेळ्या मेंढ्या राखतात. बघा झूम करून दाखवते, अशी परिस्थिती आहे वाईट. धुरळा. चला आपण तिथपर्यंत जायचा प्रयत्न करू. आजीबाई आपल्याला सापडतात का बघू, सापडल्या तर लवकर बरं होईल, कारण मी पण चालतोय, एक्झरसाईज करतोय, चालण्यासाठी दररोज येते. वजन भरपूर वाढले त्याच्यामुळं. आता त्यांचा आजीबाईंचा दररोज व्यायाम बघा किती होत असेल. ह्या शेळ्या आणि मेंढ्याच्या मागं राखायचं म्हणजे सोपं नाही. एखाद्या गाईला म्हशीला बांधून ठेवलेलं चालतं, पण या शेळ्या मेंढ्याला एवढ्याला बांधणं शक्य नसतं, एवढ्याला बांधून शक्य नाही. त्याच्यामुळे ह्यांना मोकळं सोडून द्यावं लागतं. आणि शेळ्या खूप त्रास देतात. आता बघा आता ह्या आजीबाई समोर दिसतात. अहो आजीबाई, ऐकत आहेत का मेंढर? ऐकत आहेत काही?
कशाच्या लागते?
जोडीला कोणीतरी आणायचं.
हे काय येत यंदा?
आता हे उशीर आलं पण.
हा, न्यायला येते.
हम्म
आता नड्या अडचणी तर एकट्या माणसाने हाणावंच लागतंय.
तर एकट्याला हे करावंच लागतंय.
हा, पाहिजेच लय. आता मी खाणार.
नाही नाही नाही, ह्यांना म्हणजे कसं फक्त शेंडा खायची सवय असते, शेंडा खायचा नुसता.
हा, शेंडा हिथं एक शेंडा थोडा की खाली त्याची.
हा, मेंढराच्या शेळ्याच्या सवयीच ते. आता दिवसभर तुम्ही एकटेच राखताय का?
हा,
हां हां.
एकटं आता काय करायचं ह्या का राणा.
जोडीला जोडीला कोणतरी नाही दुसरं घरचं?
आई, आमचा भाऊ येतो बरं का, पण ते रानात काय झालंय, काकडे तोडते त्यामुळे ते आणाय कोणी नाही.
हम्म
मग ते तिकडे गेला, मग आम्ही इकडे आलो.
हम्म. हे किती मेंढर आहे टोटल मेंढर?
ही वय आहेत की पन्नास.
पन्नास.
हा,
हम्म.
मेंढराचं काम नाही येड.
काय सांभाळावं लागतंय ते काय त्याला सांभाळायची हो कसं?
हा, सगळ्यांनाच करावं लागतंय मग.
ह्यांना पाणी हे कुठं पाजता?
हा, हे काय आता मोटर चालू झाल्या की वर गावचं कुठे बी नाही तर मग इथं मोऱ्याच्या विहिरी नाही तर देशमान्याच्या विहिरी.
पाणी कुठं पाजता पाणी कुठं? हां हां हां, चालत चालत जिथं तिथं. पण दिवसा पाजताय का दिवसा?
हा हा, दोनदा असतं की पाण्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी नाही पाजून कसं हो?
उन्हाळ्यातले हाल होतात पण उन्हाळ्यात.
उन्हाळा लय कडक, लय कडक. मग मोळाने सोळाने पळ हिकून पळ तिकून जाई हिकून, मग आम्ही नसतो उन्हाळ्यात.
आणि मग उन्हाळ्यात ह्यांना पाणी कुठं पाजता
अं, नळाला
का घरनंच पाजून आणताय?
मग नाही, मग हे काय असं गावचं पाणी कुठं बी.
हां हां हां. वय बी तुमचं भरपूर झाले, <laughs> पण व्यायाम आपला होतोय भरपूर.
मग ते काय करते आपली, जोपर्यंत होईल तोपर्यंत करायचं. घरी तर बसते ना बसतेच मग.
माणसाचं तसंच आहे, बसलं की बसलंच.
हा, एकदा कुठं काही गेलं की गेलं.
हम्म माणूस थकला की थकलाच. बघितलंच मित्रांनो, आत्ता मी त्या आजीबाईबरोबर चालत होतो. त्यांचं तुम्हाला साधारणतः वय बघा किती असेल. पाठीमागं बघा, तुम्हाला मी दाखवतोय, झूम करून दाखवतोय. वय भरपूर आहे, नाही नाही म्हटलं तरी त्यांचं सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे वय आहे. पण दररोज चालणं, शरीराला चालणं खूप गरजेचं आहे. चालण्यामुळे व्यायाम होतोय. आणि ते तुम्हाला सांगतो, मेंढरं आणि शेळ्या राखणं म्हणजे काय सोपं नाही. मेंढरं आणि शेळ्या राखणं म्हणजे खूप म्हणजे आपण म्हणतो ना अवघड जागतं दुखणं, तशी पद्धत आहे त्याची. ते मेंढरं एका जागी कधीच थांबत नाहीत. आणि शेळ्या पण चारायला जर गेलं तर फक्त गवत असू द्या, धान्य असू द्या, नुसतं शेंडे शेंडे खोडायचा प्रयत्न करतात. आता ह्यांचं बघितलं असेल तुम्ही, चालत चालत नुसतं मी एक व्हिडिओ मला म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवावा म्हणून मी फक्त त्या आजीबाईंचे बोलत चालत चालत त्यांना बोलत होतो की आजीबाई तुम्ही कसं करता, ह्यांना पाणी कुठं पाजता, उन्हाळ्यात परिस्थिती काय होते. आता म्हणलं मला या जोडीला कोणीच नसतं, मी दिवसभर पन्नास मेंढ्या आहेत, पन्नास शेळ्या आणि मेंढ्या, तर मी एकटी राखते दिवसभर. जोडीला कोणी असते पण कधी नसते म्हटल्या, पण दिवसभर उभाच राहून शेळ्याच्या मागे इकडून तिकडं पळायचं, तिकडून इकडं पळायचं, असं करावं लागते म्हणल्या. त्याच्यामुळे बघा मित्रांनो, हा तर ही होती आजीबाईची कहाणी. कसं वाटतंय व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पण सबस्क्राईब मात्र अवश्य करा, कारण नुसतंच व्हिडिओ बघायचा आणि गप बसायचं असं काही करू नका. व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब म्हणजे एखाद्या छोट्या यूट्यूबरला खूप मोलाचं एक अभिनंदन, म्हणजे त्याच्यावर एक फुलाचा वर्षाव केल्यासारखं असतं. त्याच्यामुळं चला, धन्यवाद.